भारतीय जनता पार्टीने सत्ताधाऱ्यांना जोरदार धक्का देत रहिमतपूर नगरपालिकेत सत्तांतराच्या दिशेने वाटचाल सुरू केली असून कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या नेतृत्वाखाली रहिमतपूरचे माजी नगराध्यक्षांसह अनेक नगरसेवकांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. सुनील माने यांच्या गटांना हादरा बसला आहे. रहिमतपूर येथील माजी नगराध्यक्ष व माजी नगरसेवक यांनी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. नाना एकनाथ राऊत, माजी उपनगराध्यक्ष रहिमतपूर नगरपरिषद, विकास पांडुरंग माने, माजी नगरसेवक रहिमतपूर नगरपरिषद, तसेच अमर मदने, अध्यक्ष आद्य क्रांतीवीर उमाजीराजे नाईक संघटना कोरेगाव, नंदकुमार माने पाटील, अध्यक्ष आदर्श शिक्षण संस्था रहिमतपूर व माजी संचालक सह्याद्री साखर कारखाना यशवंत चव्हाण, बाळासाहेब गोरेगावकर, माजी नगरसेवक रहिमतपूर नगर परिषद, धनंजय माने, अध्यक्ष कोरेगाव तालुका केमिस्ट असोसिएशन, सुनील विठ्ठलराव माने, बापू राऊत, मिस्त्री, इंजिनियर किसनराव राऊत, बाळासो निकम, महेश शेरकर, अरुण नलवडे, बजरंग राऊत, सचिन नलावडे, अंकुश बोराटे, सुरेश निकम, राजेंद्र शेडगे, लाला माने, अंकुश खवळे, लहुराज खवळे, गौरव कुलकर्णी, उमेश गोरेगावकर, विवेक पवार, तसेच मागील आठवड्यात भाजपमध्ये प्रवेश घेतलेले विक्रमसिंह माने, माजी नगरसेवक रहिमतपूर नगर परिषद, विकास तुपे, माजी उपनगराध्यक्ष रहिमतपूर नगर परिषद, साहेबराव माने, माजी नगरसेवक रहिमतपूर नगर परिषद, प्रशांत भोसले यांचा सत्कार करण्यात आला. पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमावेळी आमदार मनोजदादा घोरपडे, प्रदेश उपाध्यक्षा सौ चित्रलेखा माने कदम, माजी नगराध्यक्ष संपतराव माने, आदर्श शिक्षण संस्थेचे अध्यक्ष नंदकुमार माने, विरोधी पक्षनेते निलेश माने, माजी नगरसेवक रहिमतपूर परिषद साहेबराव माने, धनंजय पवार, मधुकर सावंत, प्रवीण माने, शंकर भोसले, रणजित माने, रहिमतपूर मंडल अध्यक्ष राजू रोकडे, विक्रम माने, चेअरमन विकास सेवा सोसायटी रहिमतपूर, सदस्य विकास सेवा सोसायटी रहिमतपूर, शेखर माने पाटील, अशोक माने, तुषार चव्हाण, जगदीश गायकवाड, प्रल्हाद शेरकर, दिलीप शेरकर, लिंबाजी सावंत, महेश भोसले, सुहास माने, दिलीप शेवाळे, सतीश भोसले, आधिराज माने, अक्षय चव्हाण, प्रवीण कोरे आदी मान्यवर उपस्थित होते.